रडायला येतं आता हे सगळं बघून, सगळ्या आठवणी येत्या. प्यार नाही आले आले पाले काय करतो आले पाले.
गाल बघ किती आत.
हे बघ मी
कोण आहे ती? दुर्वा दीदी ना?
कशी चालते बघ, चालते बघ मी.
नमस्कार गाईज, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सो गाईज, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि आपला ब्लॉग आपण कंटिन्यू ठेवत आहोत. काय विषय आज एवढा भाकरीची?
विषय वेगळा म्हणजे आज रघुवीरला भेटायला त्याची Friend येते, तर म्हटलं तिला काय इच्छा खायची, मी तिला विचारलं तर ती बोलते की नॉनव्हेज खायचं. म्हटलं चला बनवूया. म्हटलं नॉनव्हेज बरोबर भाकरीच छान वाटेल म्हणून मी खास तिच्यासाठी भाकरी केलंय.
खूप दिवसानंतर आहे.
हो, नाही तर आपण तसं जास्त करून ज्वारी बाजरीच्याच खातो ना.
हा वीर, तुझी आज Friend येणार आहे. तुझी Friend येणार आहे.
कधी येणार आहे?
तुझी फ्रेंडचं नाव काय? सगळं ना, एकच एकच Friend येणार आहे.
कुठे आया वीर
अरे वा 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 वा, पोरगे आले.
अरे अरे तू फोन नाही ठेवला, मी तुला भेटायला आली.
वीर कोण आली?
अरे पिल्लू
तुझा फोन काय सुटत नाही.
आईस्क्रीम खाल्ला?
आईस्क्रीम खाल्ला तू?
तुला का रिक्षावाल्याने का रस्त्याला सोडला का?
काय करणार?
आतमध्ये नाही आणली गाडी?
काय काय केलं? कुठे सोडलं त्यांनी?
नाही ठीक आहे आपलं.
मग तू बोलायचं ना आत.
तो बोला लोकेशन इथलीच आहे.
अच्छा, मग तू तिकडचं टाकलेलं का विठ्ठल रुक्माईचं?
हा ते टाकलं होतं, मग तिथेच सोडलं है ना. बुबू नाही,
आगा मध्येच बोलत होता, बोलते आपण जायचं तिकडे दुवा दीदीकडे.
बुवा दीदी. हा ना, बोल बोल तू दुर्वा बोल, दुर्वा बोल, बोल ना, बोल दुर्वा बोल.
हम्म,
हा, आता बोलतो.
आता बरोबर बोलतो.
हा तुम्ही माझी ओळख.
ही माझी स्टुडंट आहे.
हम्म.
दोन हजार अकरा बारा पासून ती माझ्याकडे स्टुडंट म्हणून डान्स शिकायला यायची. तेव्हा रघुवीरपेक्षा एक दोन वर्षच मोठी छोटी असेल. तेव्हापासून ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. आता भले डान्स क्लास बंद आहे, पण ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. ती आज माझ्या मुलाला बघायला आली आहे, तर ती माझ्या मुलाची दीदी झाली.
हो दीदी, कारण का आता ती छोटी मोठी झाली.
आम्ही आपला तो हा दोन हजार अठराचा बॉम्बे फॅशन शो तो बघत बसलो. मग मला आता उद्या जातो वीरकडे.
हा डान्स डान्स का?
डान्स डान्स पण आणि मॉडेलिंग आणि ते सॉन्ग आपण केलं होतं ते. त्याला माहिती मी बसले तर तुटून जाईल. मी बसते ना. हा ती आतमध्ये आहे ती. हा मग निघा झाला ना तू.
अरे बॅटरी सुरू चालतं ना, पहिले इथे आला.
हम्म.
बॅटरी लो झाली. अजून तुझे अजून भरपूर आहेत, मी तुझे ब्लॉग बघितले, त्याच्यात भरपूर आहेत तुझ्याकडे खेळणी. नाही सोडणार, नाही सोडणार, नाही.
मी बसू का? आवाज, हा येतोय आवाज. कसला आवाज आहे? <laughs> जाशील पुढे. टर्न मार, टर्न मार.
आता
मी इथे तुझी वाट बघते, तुम्हाला घ्यायला ये.
ते बघ, मला मला पण लावला मला.
गाडीतून घ्यायला ये. हे बघ, हे बघ, हे बघ, इथे मला पण लावला, मला पण लावला. सेम सेम बोल तिथे, बोल. डो Hello नाही बोल असं, don't forget to subscribe my channel.
Hello. Don't forget to subscribe my channel.
Flying kiss दे.
Umma.
हे चिकन कोणी बनवलं?
दुधू बिकी,
दूध विकी, दूध विकी बोलते.
मला मला सांग, चिकन कोणी बनवलं?
दुधू बिकी आता नाही, आता चिकन खायचं.
चिकन.
तो कोच.
ते आता चॉकोज आम्ही आता त्याला दिलंय, तर तो तेव्हापासून त्याला चॉकोज चॉकोजच मागतो तो.
वीर मला शिकवता हँडवॉश कसा करायचा. हां, अजून? Okay, very good.
दादा.
बसलाय बघ कसा बसलाय.
नीट दो.
जेवायला.
पाय बघा. हा हिरो, हिरो, वास तर मस्त येतोय.
हम्म ते तसंच असतं त्याचं.
ना.
आज खास कुंतल दीदीने माझ्यासाठी चिकन आणि भाकरी केली आहे.
जेवण झालंय आता. आता वीरला स्टडी करायची आहे.
सर्कल बनव.
इथे सगळं बनवलं.
ओके, आता ट्रायंगल,
जंगल झालं.
बनव ना इथे अजून एक रेक्टँगल बनव चल.
रेक्टँगल बनव मग.
बघितलं येत.
तुझा हात ठेवला मी.
ओ शॉली,
ते बघ.
स्माइली आत ठेवला.
हो असं आहे का?
वीर, अय तू किती इयर्सचा आहे?
अय मम्मा काय बोलते बघ, मम्मा काय बोलते.
Four years.
four इयर्सचा.
Okay.
ते कलर खोल.
हा, नाही नाही नाही, पहिले <laughs> मला हा सांग, हा कलर कोणता आहे?
तुला पिंक कलर, ऑरेंज केला.
Now which colour you want?
Brown, brown, brown.
Brown झालाय.
तू
ही आमची मेमरीज आहे दोन हजार अठरा मध्ये, जेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो.
हो, J D A.
Yes, R J D A group. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मी हे बघ इथे मी कशी
ती मस्त होती.
अरे.
चालते बघ, चालते बघ मी.
तेव्हा बारीक होती दुर्वा, बघ तू.
तीन नंबर वाले मी आहे गाईज, ती थर्ड नंबर वाली मी आहे.
ही ब्राऊन वाली रुपाली ना.
आमचा जो जो सिक्वेन्स होता ना तो भारी होता.
गए.
गए गए सब यादों में रह गए वो.
काय काय बोलायचं तुला, काय बोलायचं आहे?
अ, रडायला येतं आता हे सगळं बघून, सगळ्या आठवणी येत्या. मम्मा
ए हिरो, सुट्टी संपली का आहे अजून तुला?
हाय.
हाय, मग कशाला अभ्यास करायचा आहे? ठेवून दे, ठेवून दे, बॅग मध्ये भर अभ्यास, अभ्यास बॅग मध्ये भरून टाक.
नंतर
आईला बोल ये, आई तू ये.
तू आहे तू ये.
हा, येते येते, थोड्या वेळाने येते हा.
हम्म.
इथे इथे आमचे सर आहेत. हा राज, मयूर, आकाश आणि विशाल. ह्या ह्याच्यामध्ये डी I चे कोरिओग्राफर आहेत. Just watch it.
त्याने काय अं, केलंय बघ ना, एवढा हेवी बॉडी.
स्टेप मस्त डान्स केलेला पण. हा
स्वागत.
स्वागत.
बघितलं?
ओ
अरे वा, कुठे आहे दादा? तिकडे जाऊन दाखव मला. हळूहळू पडशील. कुठे आहे, कुठे आहे? आ! ए, बे, ये. हळूहळू पडशील पडशील.
अय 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 पडशील.
ते पण जास्त गंमत.
ही आमची दीदी तिथे डान्स करते.
तूच आहेस, तूच.
होय दीदी, रडू नको.
मी कशी रडते अशी? नाही, मी नाही रडत.
आमची कुंतल दीदी. मम्मी आहे बघ ती. डिंग डांग डिंग.
माझा पप्पा.
माझे पप्पा कुठे
पा.
तुझा पप्पा कुठे आहे?
कुठे कुठे?
गाल बघ किती आत. केस तर भारी वाटत होते, केस भारी वाटत.
हा तेव्हा ते केस छान होते.
सो गाईज, खूप गमती जमती आणि खूप जुन्या आठवणी आम्ही पुन्हा ताज्या केल्या.
येस,
दुर्वा आली, तिने खूप साऱ्या व्हिडिओ यूट्यूबवरून ओल्ड आमच्या प्ले केल्या आणि त्यांच्या आठवणी आम्ही सर्व शेअर केल्या. हा इमोशनल ब्लॉग बोलू शकतो आपण, कारण तर काही गोष्टी आम्हाला आठवणी आल्या आणि डोळ्यात ती चमक आली आमच्या की हा अरे असा काहीतरी क्षण किंवा असा काहीतरी जो वेळ आहे तो जगलोय आम्ही. आणि त्यावेळी खूप काही केला होता, तेव्हा सोशल मीडिया नव्हता, त्यामुळं आम्ही लोकांच्या घरोघरी नाही पोहोचलो, पण ज्यांनी कोणी आमचे इव्हेंट अटेंड केले त्यांना माहिती आहे की आम्ही काय काय करून बसलोय.
जायचं हा अटेंड केलं.
सो त्यातली एक छोटीशी झलक आहे जी आम्ही या ब्लॉगमधून दाखवली आहे. सो गाईज, हा ब्लॉग आपण इथेच संपवतो आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
बोल बोल बोल, सबस्क्राईब करा माझं.
करा.
बोल बोल, डोंट बोल बोल, डोंट अरे बोल ना.
अरे जल्दी बोलो, ब्लॉग खत्म करना है.
नाही तर त्या
पनवेल निकलना है, बोल जल्दी बोल.
चला, bye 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 bye.
bye.